राम राम, नमस्कार, सत श्री अकाल, आदाब, जय शिवराय, जय भीम, जय हिंद. तर बघा मित्रांनो, हा व्हिडिओ सर्वांसाठी खास होणार आहे. त्यासाठी मी सर्वांना हात जोडून विनंती करतो, अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीमसाठी आणि अशाच प्रकारच्या सरकारी यो योजनांसाठी चॅनलला सबस्क्राईब करा. कारण सबस्क्राईब केल्यानं काय होते, अशा प्रकारच्या ज्या गव्हर्नमेंटच्या स्कीम आहे, ज्या सरकारच्या योजना आहेत, ह्या तुमच्यापर्यंत पोहोचतील, तुम्हाला माहीत होतील मित्रांनो. कारण सरकारच्या ज्या योजना असतात, ह्या गव्हर्नमेंटच्या योजना हे कोणी कोणाला सांगत नसतो, कारण हे सांगण्यामध्ये कोणाचा काहीच फायदा नसतो, म्हणून कोणी कोणाला सांगत नाही. तुम्हाला कुठला अधिकारी मग सांगणार नाही, कारण तो सुद्धा त्याचा डोकं या ठिकाणी खर्च करू त्याला वाटणार नाही. ठीक आहे, अशी योजना सांगत नाही. म्हणून महाराष्ट्रातल्या हजारो शेतकऱ्यांनी मला सबस्क्राईब केले केलेलं आहे, हजारो लोकांनी मला सबस्क्राईब केलेलं आहे, हजारो नागरिकांनी मला सबस्क्रायबर केलेला आहे, हजारो कर्मचाऱ्यांनी मला सबस्क्रायबर केलेला आहे. तर का केलेलं आहे? कारण या ठिकाणी मी त्यांना एकशे बडकर एक सरकारी योजना सांगत राहतो, त्याच्या अटी शर्ती सांगत राहतो, त्याच्या शर्ती सांगत राहतो, तो फॉर्म कुठं भरायचा सांगत राहतो, त्या संदर्भात प्रत्येक व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये माहितीसुद्धा देत राहतो, जेणेकरून ते वाचू शकला पाहिजे आणि फॉर्म कसा भरायचा त्याच्या अटी वाचू शकला पाहिजे, त्याच्या शर्ती वाचू शकला पाहिजे, त्याचे कागदपत्र वाचू शकला पाहिजे, कागदपत्र कुठं भरायचे, तर ते सगळे मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत असतो प्रत्येक व्हिडिओच्या. ठीक आहे, त्याचबरोबर मित्रांनो, तर मी तर तुम्हाला सांगणार आहे की नेमका कोणता नियम आणला. तर हा बघा, हा नियम सर्वांसाठी नवीन आहे आणि खूप महत्त्वाचा नियम आहे. तर तुम्ही व्हिडिओ पूर्ण बघा, तरच तुम्हाला पूर्ण नियम माहिती पडेल आणि खूप महत्त्वाचा नियम आहे. हा नियम तुम्हाला अजून माहिती नाही आहे. ठीक आहे, हा नियम तुम्हाला माहिती नाही आहे आणि या नियमाचा संबंध हा तुमच्यातल्या प्रत्येकासोबत आहे. ठीक आहे, प्रत्येक व्यक्तीसोबत हा नियम तुमच्या कामाचाच आहे. ठीक आहे, तर बघा व्हिडिओ शेवटपर्यंत आणि हा व्हिडिओ नंतर सांगेल, स्टेटसवर टाका, कारण इतर लोकांनासुद्धा फायदा होईल ना म्हणून. तर हे बघा, आतापर्यंत लहान मुलांनी या ठिकाणी बँकेत खाते काढलेले आहे. ठीक आहे, तर लहान मुलांच्या खात्यावर पैसे जमा होत राहतात. ठीक आहे, त्याच्यानंतर लाडली कन्या योजना झाली, बेटी बचाव बेटी पढाव योजना झाली, अशा अनेक योजना असतात की त्या ठिकाणी वडील आपल्या मुलांच्या नावावर पैसे जमा करतात बँकेत. ठीक आहे, सर्वप्रथम मी सर्वांच्या फायद्याची म्हणजे माहिती गोष्ट सांगून देतो, तुम्हाला माहिती असेल तरी पण सांगून देतो एक वेळा की तुमचं जे बे बचत खातं आहे, तुमचे जे सेव्हिंग अकाउंट आहे, ते सेव्हिंग अकाउंटमध्ये पाच लाख किंवा दहा लाख जास्त अमाऊंट जर असली तर सरकार त्याच्यावर टॅक्स लावणार आहे. हा नवीन नियम आलेला आहे, तुम्हाला टॅक्स लागणार त्याच्यावरती. ठीक आहे, वर्षातून एक वेळा. मग तो दहा लाखा म्हणून दहा लाख जर असली तर पन्नास हजार वर्षातून एक वेळा टॅक्स लागणार आहे. हे उदाहरण दिलं मी, ठीक आहे, तुम्ही पकडून घ्या. तर आपण येऊ मुद्द्यावरती. तर बघा, नेमका नवीन नियम काय आहे. नवीन नियम असा आहे, आतापर्यंत बेटी बचाव बेटी पढाव, लाडली कन्या अशा अनेक योजना आहे, मुलींच्या नावावर मायबाप पैसे जमा करतात. तर मित्रांनो, अलीकडच्या काळामध्ये असेच मायबाप अठरा वर्षापर्यंत मुलीच्या खात्यात पैसे जमा करतात. त्याच्यानंतर ती मुलगी मोठी होते. मोठी नंतर झाल्यानंतर अठरा वर्षाची मुलगी मोठी मोठी झाल्यानंतर तिच्या खात्यामध्ये सहा लाख सात लाख रुपये जमा होतात आणि नंतर ती मुलगी तिच्या प्रियकराबरोबर पळून जाते आणि पळून गेल्यानंतर त्या पैशाचा ते चुकीचा वापर करतात आणि अशा प्रकारे मायबापानं आयुष्यभर जमा केलेले पैसे हे त्या ठिक ठिकाणी वाया जातात. अशी एक घटना नाही, अशा अनेक घटना आहेत की मायबाप या ठिकाणी अठरा वर्ष पैसे जमा करतात आणि ते लाखो रुपये मुलगी पळून जाऊन पळून जाते आणि या ठिकाणी बेटी बचाव अभियानांतर्गत बेटी पळून जाओ अशा प्रकारचा घटना या ठिकाणी बघायला मिळतात आणि मुली या ठिकाणी पळून जातात. त्याच्यामुळे सरकारनं आर बी आयनं नवीन असा नियम आणलेला आहे मित्रांनो. आता येऊ पॉईंटवर, आता येऊ मुद्द्यावर. या ठिकाणी ज्या मुली आहेत त्यांना आपलं जे अकाउंट आहेत, ठीक आहे, म्हणजे आईवडील त्यांच्या नावावर पैसे जमा करतात प्रत्येक महिलाला, ते अकाउंट आपल्या आईवडिलांच्या नावावर करणे बंधनकारक आहे, ठीक आहे. ते ट्रान्सफर करायचं आहे त्यांच्या आईवडिलांच्या नावावर, जे पैसे जमा करत आहे त्यांच्या नावावर ट्रान्सफर करायचे आहे. त्याचबरोबर एकाच नावाचे जे इतर अकाउंट आहेत, तीन चार अकाउंट आहे समजा एकाच नावाचे, ते सुद्धा बंद करायच्या मार्गावर आता सरकार आहे, ठीक आहे. तर अशा प्रकारचा नियम होता. जे मुली आहेत ज्यांचे पैसे आईवडील ज्यांच्या खात्यात पैसे टाकत दर महिन्यानं, ते खातं त्यांच्या आईवडिलांच्या नावावर ट्रान्सफर करायचा असा आदेश आलेला आहे. आता डिटेल डिटेल माहितीसाठी आहे ना, हा व्हिडिओ जो आहे हा तुम्ही या ठिकाणी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन, या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये जाऊन सर्व माहिती वाचू, डिटेल वाचू शकता, वास्तविकता काय आहे ते सगळं वाचू शकता, ठीक आहे. तेव्हाच तुम्हाला सगळं माहिती कळेल. आणि हा व्हिडिओ निश्चितच तुमच्या स्टेटसवर टाका, जेणेकरून इतरसुद्धा लोकांना याची माहिती पडेल. आणि मित्रांनो एक गोष्ट आणखी, तुम्ही माझे जे शॉर्ट्स असतात ते शॉर्ट्स बघा, जेणेकरून कमीत कमी वेळेत तुम्हाला माहिती होऊन जाईल. आणि व्हिडिओला लाईक, चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून जेणेकरून अशाच प्रकारच्या गव्हर्नमेंटच्या स्कीम तुम्हाला भेटतील, ठीक आहे. म्हणून नक्कीच चॅनलला सबस्क्राईब करा मित्रांनो. आणि माझे रिकाम्या वेळात आलतू फालतू रील बघितल्यापेक्षा माझे जे माझे शॉर्ट्स बघा, कारण माझ्या शॉर्ट्समध्ये मी गव्हर्नमेंटच्या स्कीम सांगत राहतो, ठीक आहे. माझे इतरसुद्धा व्हिडिओ बनवलेले आहेत, मोफत बस प्रवास प्रवासावरती बनवलेले आहेत, तेव्हासुद्धा व्हिडिओ बघा, ठीक आहे. त्याचबरोबर मित्रांनो तुमच्या घरात जर कोणी शेतकरी असेल तर त्यांनासुद्धा माझं चॅनल सांगत राहा की भारत सेना चॅनल गव्हर्नमेंट स्कीमचं, ठीक आहे. तर मित्रांनो बघा, मित्रांनो अशा प्रकारचा व्हिडिओ होता. नक्कीच मला कमेंटमध्ये तुमचे प्रश्न मांडा, तुमच्या प्रश्नाचं उत्तर मी या ठिकाणी नक्कीच देईल मित्रांनो, ठीक आहे. आणि मित्रांनो रमी सर्कल नावाचा एक जे जुगाराचे गेम असतात याच्या नांदी लागू नका, हे फ्रॉड गेम असतात मित्रांनो. तर जास्तीत जास्त व्हिडिओ शेअर करा, जेणेकरून सर्व लोकांना माहिती माहीत झालं पाहिजे. तुमच्या व्हॉट्सअपच्या ग्रुपवर टाका, टेसवर स्टेटसवर टाका. चल मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये एका नवीन गव्हर्नमेंट स्कीम्स. तोपर्यंत सर्वांना जय हिंद, जय महाराष्ट्र.